नमस्कार, सप्रेम जय मल्हार. पुन्हा एकदा नवीन विषयावर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्वात मोठा वधूवर सूचक ग्रुप म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप. सध्या आपल्या ग्रुपची 50,000 सभासदांकडे या ठिकाणी वाटचाल सुरू आहे. ही वाटचाल सुरू असताना गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे काही अनुभव आले त्या अनुभवांच्या आधारे धनगर समाजातील सर्वांना नागरिकांना, सर्व आपल्या सभासदांना लग्नासंदर्भात काहीतरी मार्गदर्शन व्हावं, आपल्या अनुभवाची शिदोरी मिळावी, ह्या एकाच उद्देशाने आपण dhangarbiodata_108k हा यूट्यूब चॅनल, तसेच dhangarbiodata_108k Instagram page, तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप हे फेसबुक पेज या ठिकाणी सुरू केलेले आहे. अनेक माहितीपूर्व व्हिडिओ देत असताना निश्चितपणे आपल्याला आनंद होत आहे. आपण सर्व या प्लॅटफॉर्मवरती जाऊन लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लग्न जमवत असताना आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे की लग्न जमवत असताना नातेवाईकांचा सहभाग असावा का, आणि असेल तर तो का असावा. जसं आपल्या सर्वांना ज्ञात आहे की लग्न म्हणजे ही नातेवाईकांची मांदियाळी असते. लग्न समारंभामध्ये नातेवाईकांशिवाय शोभा नसते. जर आगामी काळात नातेवाईकांचा लग्नामध्ये सहभाग येणारच असेल तर लग्न जमवताना का नको, या संदर्भात आपण आज या ठिकाणी एक संवाद करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी उपस्थित आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण बायोडाटा बनवताना केवळ आपल्या कुटुंबापुरते मर्यादित न राहता आपल्या कुटुंबातील आत्या, मावशी, काका, दाजी, आपल्या कुटुंबातील एखाद्या भावाचे किंवा बहिणीचे लग्न झालेले असेल तर त्यांच्या भावा बहिणीचे सासरे यांचे देखील नामोल्लेख बायोडाट्यामध्ये करतच असतो. परंतु आपला बायोडाटा बनवल्यानंतर या नातेवाईकांच्या व्हॉट्सअपवरती अगोदर टाकायचा आहे. त्यांनी काय होईल, आपले 20-22 जवळचे जे नातेवाईक असतील त्यांना आपल्या मुलाचं किंवा मुलीचं आपण यंदा लग्न करणार आहोत हा संदेश त्यांच्यापर्यंत जाईल. तो संदेश गेल्यानंतर प्रत्येक नातेवाईकाचे साधारणपणे पुढे 20-25 नातेवाईक असतात. मग आपल्याशी प्रेमाची असणारी ऋणानुबंध, आपल्याशी असणारी प्रेमाची खूणगाठ पुढे जावी म्हणून ते नातेवाईक संबंधित लोकांना तो बायोडाटा देऊन आपल्या मुलामुलीचे लग्न जमवण्यासाठी त्यांच्या परीने होईल तो प्रयत्न निश्चितपणे करतात. आम्ही काही वेळेस असा प्रसंग आलेला आहे की लोक आमच्याकडे ग्रुपवरती बायोडाटा टाकण्यासाठी देतात, तो नातेवाईकांच्या बघण्यात येतो आणि ते नातेसंबंध सुचवतात, त्यातून ऋणानुबंध होतो. एक किस्सा असा आहे की आपल्या ग्रुपवरती एक बायोडाटा टाकण्यात आला. साधारणपणे दुपारी 12 वाजताची वेळ असेल.
एक अर्ध्या तासाने एका मुलाचा आम्हाला फोन आला की साहेब, तुम्ही अमुक अमुक मुलीचा बायोडाटा ग्रुपवरून डिलीट करा. आम्ही त्याला कारण विचारलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही प्लीज डिलीट करा. आपण त्यावेळेस आपली ग्रुपची संख्या कमी असल्यामुळं आपण तो डिलीट करू शकलो. आपण तो डिलीट केला. त्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी एक उत्सुकता म्हणून त्या मुलाला मी फोन केला की बाबा, तू का तो बायोडाटा आम्हाला डिलीट करायला सांगितलं? तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सर, तो बायोडाटा माझ्या सख्या मावस मामाच्या मुलीचा होता. मी आर्मीमध्ये आहे, मला 10 एकर शेती आहे. मामांची परिस्थिती थोडीशी नाजूक असल्यामुळं मामांनी मला विचारण्याची डेअरिंग केली नाही, परंतु ती मुलगी मला आवडलेली होती. तो बायोडाटा ग्रुपवरती आला म्हणून मी तुम्हाला तो डिलीट करायला लावला आणि मी मामाला सांगितलं की मी तुमच्या मुलीशी लग्न करायला तयार आहे, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही मला ती मुलगी देऊ शकता. आगामी काळामध्ये तो नातेसंबंध या ठिकाणी निर्माण झाला. दुसरा एक असं उदाहरण आहे की बाहेरच्या देशामध्ये राहणारे दोन नातेवाईक ज्यांची एकमेकाबद्दल नातेसंबंध होण्याची उत्सुकता होती, मात्र सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नातेवाईकांना बायोडाटा न दिल्या गेल्यामुळं तो विषय आमच्या थ्रू या ठिकाणी पुढं गेला. ते देखील लग्न आपल्या ग्रुपवरती झालं. 400-450 लग्नांचा समन्वय साधत असताना आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही बायोडाटा ग्रुपवरती टाकल्यानंतर तुम्हाला मिळणारा प्रतिसाद हा समाधानकारक निश्चितच आहे, परंतु आपला बायोडाटा तयार केल्यानंतर आपल्या सर्व नातेवाईकांना आधी टाका. त्यांनी काय होईल, जर एखाद्या व्यक्तीला आपला बायोडाटा आवडला आणि त्यांनी त्या नातेवाईकांकडे जर चौकशी केली तर सकारात्मक प्रतिसाद देण्यासाठी त्या नातेवाईकांची जबाबदारी वाढते. त्यामुळे नातेवाईकाला जर आपल्या मुलाबद्दल, आपल्या मुलीबद्दल काही माहीतच नसेल तर ते सांगून मोकळे होतात की आम्हाला त्या मुलामुलीबद्दल काहीच माहीत नाही. मग हे जर ही वेळ येण्यापेक्षा आपण त्यांच्याशी आधी संवाद साधा, त्यांना बायोडाटा द्या. साधारण 20-25 पेक्षा जास्त संख्या जवळच्या नातेवाईकांची निश्चितप्रमाणे नसते. त्यांच्याशी आपण संवाद साधावा, त्यांना या सगळ्या प्रक्रियेत आपण सहभागी करून घेण्यासाठी घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे. हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढी बारीक सारीक गोष्ट का सांगत आहोत की नकळतपणे राहून जाऊ नये, या विवाहाच्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याकडून ही गोष्ट राहून जाऊ नये म्हणून आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण अजूनही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा, फेसबुकवरती लाईक करा आणि हा व्हिडिओ पुढे पाठवण्यासाठी निश्चितपणे मदत करा. आपल्या व्हॉट्सअपवरती सभासद म्हणून सहभागी होण्यासाठी 9421582716 या नंबरवरती जय मल्हार असा मेसेज करा. आम्ही आपल्याला ग्रुपला सहभागी करून घेऊ. आपल्यासोबत सुरू असलेला हा प्रवास आगामी काळात अधिक सुखकर व मोठ्या प्रमाणात सुरू राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.